एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपची महाराष्ट्रात युती आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत बंड केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आमदारांसह भाजपसोबत महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली. यामुळे महाविकास आघाडीला सत्तेतून पायउतार व्हावे लागले. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील एकनाथ शिंदे यांना मिळाले. कधीकाळी भाजपशी युती तोडा नाहीतर राजीनामा देतो अशी जाहीर घोषणा करणारे एकनाथ शिंदे आज भाजपसोबत संसार थाटत आहेत. मात्र या संसारात जागांच्या वाटपावरून वाद सुरू आहेत. पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, नेते नाराज आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत वापरलेली नीती आता भाजप शिंदे गटासोबत वापरत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद सुरू झाला तो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघ कल्याणपासून. या मतदारसंघावर भाजपने दावा केला होता. स्थानिक भाजप नेत्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात दंड थोपटले होते. महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी मतदारसंघात लक्ष देणारा खासदार हवा, आगामी लोकसभा निवडणुकीत ही जागा भाजपला द्या अशी मागणी केली होती. यानंतर वाद वाढला. श्रीकांत शिंदेंनी तर राजीनामा देण्याची घोषणा केली होती. मात्र भाजपची क्रोनॉलॉजी जरा वेगळी होती. भाजपने चाणक्य नीतीचा वापर केला. कल्याण मतदारसंघाची मागणी करणं भाजपचा पॉलिटिकल गेम होता, कारण भाजपला त्यांचा जुना मतदारसंघ ठाणे हवा होता. आता भाजप त्यांच्या खेळीत यशस्वी झाल्याची सूत्रांची माहिती आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, कल्याण लोकसभा मतदारसंघाची लोकसभेची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाने लढवावी आणि ठाणे भाजपला द्यावी असा प्रस्ताव मान्य झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र या प्रस्तावामुळे ठाण्यातील राजकारण तापण्याची शक्यता आहे. ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातून शिवसेना वाढवली. आनंद दिघे हे देखील ठाण्यातून शिवसेना चालवायचे. त्यामुळे पुत्रप्रेमासाठी एकनाथ शिंदे स्वाभिमानी ठाणे भाजपला देणार का याबाबत अजूनही शिवसैनिकांना तरी विश्वास नाही. ठाणे लोकसभेवर सध्या ठाकरे गटाचे वर्चस्व आहे. rajan vichare हे ठाकरे गटाचे खासदार आहेत. आनंद दिघे यांचे दोन हात एकनाथ शिंदे आणि rajan vichare असं समीकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर दोन गट पडले. त्यामुळे ठाणे भाजपला दिले नाही तर लोकसभेत एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरे गट अशी लढाई होऊ शकते. त्यामुळे शिंदे गट कल्याण आपल्याकडे ठेवत ठाणे भाजपला देण्यासाठी तयार होईल असे काही जाणकारांचे मत आहे. कल्याण मतदारसंघाच्या मागणीपासून भाजपने ठाण्यासाठी फिल्डिंग लावली. भाजपने महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याचे मनसुबे आखले आहेत.
त्यामुळे आधी शिवसेनेला दिलेली ठाणे लोकसभेची जागा पुन्हा खेचून आणण्यासाठी भाजपकडून रणनीती आखली गेली. यासाठी भाजपने तीस जुलै दोन हजार तेवीसला ठाण्यात बैठक देखील घेतली होती. भाजपचे राष्ट्रीय महामंत्री vinod tawde यांनी हा राजकीय बुद्धिबळाचा पट रचला होता, ज्यात एकनाथ शिंदे चेकमेट झाले. तर मित्रांनो, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की ठाण्यासाठी भाजप आग्रही का आहे? तर याचे कारणही तसेच आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघावर एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राम कापसे यांनी भाजपचा झेंडा रोवला. तेव्हापासून हा गड भाजपच्या ताब्यात होता. एकोणीसशे शहाण्णवपर्यंत हा मतदारसंघ भाजपकडे होता. मात्र शिवसेनेबरोबर झालेल्या मैत्रीमुळे भाजपने हा मतदारसंघ शिवसेनेला दिला. त्यावेळी शिवसेनेचे प्रकाश परांजपे हे या मतदारसंघातून निवडून आले होते. तेव्हापासून आतापर्यंत हा गड शिवसेनेच्या ताब्यात असून या मतदारसंघात सध्याच्या घडीला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार rajan vichare हे नेतृत्व करत आहेत. या मतदारसंघातून विनय सहस्त्रबुद्धे, माजी खासदार संजीव नाईक, संदीप लेले आदींसह आणखीन काही नावे चर्चेत आहेत. त्यातील कोणाला संधी मिळणार हे आगामी काळातच स्पष्ट होणार आहे. तसेच ठाणे मतदारसंघात भाजपच्या काही जमेच्या बाजू आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघात सध्याच्या घडीला भाजपचे पाच आमदार आहेत. ठाणे संजय केळकर, ऐरोली गणेश नाईक, बेलापूर मंदा म्हात्रे आणि मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात गीता जैन असे भाजपचे आमदार आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघाचे निरंजन डावखरे यांच्यामुळेही भाजपसाठी जमेची बाजू मानली जात आहे. त्यामुळे भाजपला हा गड पुन्हा एकदा सहज जिंकता येऊ शकतो असे भाजपच्या वरिष्ठांकडून बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, एकनाथ शिंदे हे Vinod Tawdeंकडून चेकमेट होतील का व त्यांनी आखलेला राजकीय बुद्धिबळाचा पट यशस्वी होईल का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.